कर्ज काढून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा संकट कोसळलं आहे. मेहनतीने उभं केलेलं पीक नदीच्या पाण्यात वाहून गेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यातील विठोली येथील युवा शेतकरी प्रदीप जाधव यासारखे अनेक शेतकरी आज हतबल झाले असून सरकारकडे तातडीने मदतीची मागणी करत आहेत. जर सरकारने आता मदत केली नाही तर आत्महत्येचा पर्याय उरला नाही, अशी भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील विठोली गावात नदीचं पाणी शेतात शिरल्याने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. कर्ज काढून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी मेहनतीने उभं केलेलं पीक काही तासातच उद्ध्वस्त झालं. शेतकरी प्रदीप जाधव यांनी सांगितलं की त्यांनी घाम गाळून कपाशीचं पीक उभं केलं होतं, पण नदीच्या पाण्यामुळे सर्व वाहून गेलं. पीक वाचवणं आता शक्य नाही. युवा शेतकरी कपाशीची झाडं उपटत आहेत, कारण पुढे काहीही उरलं नाही. सरकारने तातडीने हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा शेतकऱ्यांना आत्महत्येचा पर्याय उरलेला नाही, अशी भीषण चेतावणी त्यांनी दिली आहे.
सांगा, हे चौथ्यांदा पूर आलेला आहे, अरुणावती नदीला पूर, हे चौथ्यांदा पूर आलेला आहे आणि याला हे काहीच कामी नाही आहे. चार आता समजा एक याला काही लागणार नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही हे काही कामी नाही आहे, त्याच्यामुळं हे उपटा लागलो. जर समजा सरकार म्हणतो आम्हाला 8,000 रुपये हेक्टरी देतो, पण सरकारला एकच विनंती आहे की 8,000 हेक्टरीला आम्हाला लावायला नागेटीचा खर्चसुद्धा नाही निघत आहे, 8,000 रुपयेचा आम्हाला नागेटीचा खर्च नाही निघत आहे, तर सरकार म्हणतो 8,000 देतो. या लावायला आम्ही लहान इथून लावलेला खर्चसुद्धा 8,000मध्ये निघणार नाही आमच्यावाले. पण सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला प्रशासनाकडून मदत हवी. जर काय सरकारनं मदत नाही दिली तर आम्ही 50,000 रुपये हेक्टरी मदत कमीत कमी आम्हाला सरकारकडून हवीत. जर काय नाही दिली तर आम्ही आंदोलन करू किंवा आमची गळफास तर आखरी तयारच आहे. यवतमाळ जिल्हा हा प्रशासन तुम्हाला सुद्धा माहीत आहे की यवतमाळ जिल्हा हे जे समजा मरणाच्या बाबतीतच तुम्हाला माहीत आहे की गळफास घेऊन सर्वात समोरचा एक नंबरचा जिल्हा यवतमाळ जिल्हा आहे. मी प्रशासनाला विनंती करत आहो की मला 50,000 रुपये हेक्टरी मिळाली पाहिजे, नाही मिळाली तर आम्ही गळफास घेऊन आत्महत्या करणार आहे.
प्रदीप जाधव यांच्यासारखे शेकडो शेतकरी मदतीसाठी शासनाकडे अपेक्षेने पाहत आहेत. शेतकऱ्यांचा असा आरोप आहे की हवामान बदल, पूर परिस्थिती आणि प्रशासनाचा विलंब यामुळे त्यांचं सर्वस्व उद्ध्वस्त झालं आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या तात्काळ पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी सातत्याने होत आहे.
शेतकऱ्यांच्या या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वळेल का? नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळेल का? आता याची संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. हवामान बदलांच्या संकटात अडकलेल्या शेतकऱ्यांना उभं करण्याची हीच वेळ आली आहे.